कथा, कादंबरी, लोकनाट्य, नाटक, पटकथा, लावणी, पोवाडे, प्रवास वर्णन अशा वेगवेगळ्या प्रकारातील लेखन केलेले लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांची आज जयंती. यानिमित्त विविध संस्था संघटनांच्या वतीनं विविध कार्यक्रम घेण्यात आले. Kolhapur महापालिका, रिपब्लिकन पार्टी यांच्या वतीनं अण्णाभाऊंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. साहित्यरत्न अण्णा भाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात यावं अशी मागणी यावेळी करण्यात आली.
लोकशाहीर आणि साहित्यरत्न अण्णा भाऊ साठे केवळ एकच दिवस शाळेत गेले, परंतु त्यांनी मराठी साहित्य सांस्कृतिक क्षेत्रात आपल्या क्रांतिकारी लिखाणानं इतिहास घडवला. कलावंत म्हणून त्यांनी लोकनाट्य, नाटक, चित्रपटातून भूमिकाही केल्या होत्या. ते अष्टपैलू साहित्यिक आणि कलावंत होते. दलित साहित्याचा पाया रचणाऱ्या अण्णा भाऊ साठे यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत लेखन केलं. कथा, कादंबरी, नाटक, पोवाडा, लावण्या, चित्रपट, पटकथा लेखन या क्षेत्रात त्यांनी मोलाचं योगदान दिलं. आज त्यांची एकशे चारवी जयंती. त्यानिमित्त विविध संस्था संघटनांच्या वतीनं विविध कार्यक्रम घेण्यात आले. Kolhapur महापालिकेच्या वतीनं अण्णा भाऊ साठे यांच्या प्रतिमेला नगरसचिव सुनील बिद्रे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. अण्णा भाऊ साठे यांच्या साहित्यिक प्रवासाचा युवराज जबडे यांनी आढावा घेतला. यावेळी यशपाल राजपूत, तुषार भरसट, दादाभाऊ साबळे, अरुण जमादार उपस्थित होते. Republican Party of India Kolhapur जिल्हा मातंग आघाडीच्या वतीनं अण्णा भाऊ साठे यांची जयंती साजरी केली. जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे यांच्या हस्ते अण्णाभाऊंना अभिवादन करून अण्णा भाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करावं अशी मागणी करण्यात आली. यावेळी संजय लोखंडे, दत्ता मिसाळ, बाळासो वाशीकर, सुखदेव बुद्ध्याळकर, नामदेव कोथळीकर, सचिन मोहिते उपस्थित होते. पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं आज अण्णा भाऊ साठे जयंती साजरी झाली. शाहू मिल जवळील लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत आक्रमक भूमिका घेत आपल्या लेखणीच्या आणि शाहिरीच्या जोरावर अण्णाभाऊंनी आपले विचार साता समुद्रापार पोहोचवले असं सोमनाथ घोडेराव यांनी सांगितलं. यावेळी प्रकाश अंगरखे, गणेश जाधव, अनिल जाधव, आनंदा माळी, धम्मपाल घोडेराव, रवी नायडू यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या पुतळ्याला ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. शोषितांचा आक्रोश ज्वलंतपणे शब्दातून मांडणाऱ्या लेखक, कवी लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या स्फूर्तिगीतांमुळे संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या लढ्याला बळ मिळाल्याचं ॲडव्होकेट पठाडे यांनी सांगितलं. याप्रसंगी गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी सामाजिक न्याय विभागाचे सहाय्यक आयुक्त सचिन नाळे, धर्मादाय अधीक्षक शिवराज नायकवडे, आरोग्य कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य डॉक्टर योगेश साळे, परिवर्तनचे अमोल कुरणे, आदिनाथ साठे, दाऊद भोरे, निवास सूर्यवंशी, डॉक्टर प्राजक्ता सूर्यवंशी, किसन भोसले यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
दरम्यान साळोखे पार्क आणि राजेंद्रनगर परिसरात भाजपच्या महिला जिल्हाध्यक्षा रुपाराणी निकम, माजी नगरसेवक भूपाल शेटे, संग्राम निकम यांच्या उपस्थितीत अण्णाभाऊ साठेंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. अण्णाभाऊ साठेंच्या विचारांचा आदर्श घेऊन मातंग समाजानं वाटचाल करावी असं मत रुपाराणी निकम यांनी व्यक्त केलं. यावेळी जयंती समिती अध्यक्ष विक्रम कांबळे, संदीप बिरांजे, माजी नगरसेवक खंडू कांबळे, सोमनाथ घोडेराव, दत्ता लोखंडे, नाना खंडागळे, विजय सकट, धर्मा कांबळे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.